तर हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आज माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहेत सगळे? निवांत ना? तर सर्वात आधी सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे एकादशी आणि आता मी बाहेर मस्त छान अशी रांगोळी काढणार आहे. तर चला, आज मी आषाढी एकादशीनिमित्त इथं रांगोळी काढलेली आहे दारामध्ये. तर माझी रांगोळी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. कशी आलेली आहे रांगोळी. अशी काही रांगोळी काढलेली आहे आज मी. कशी झाली ही रांगोळी ती कमेंट करून नक्की सांगा. तर आता माझी रांगोळी पण काढून झालेली आहे. तुम्हाला आजची माझी रांगोळी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता मी नाश्त्याची तयारी करते. आज सगळ्यांना उपवास आहे, तर उपवास स्पेशल आज शाबूवडा करणार आहे नाश्त्याला. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आता मी तुम्हाला रेसिपी पण बघायला भेटेल नवीन, कशी बनवते शाबूवडा वगैरे. तर चला आता मी किचनमध्ये जाते आणि वड्याची तयारी चालू करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शाबू घेतलेला आहे. हा शाबू चार तास पाण्यात भिजवून घेतलेला आहे. इथे आहे शेंगदाण्याचा कूट, इथे बारीक केलेली मिरची, मीठ आणि इथं उकडलेले बटाटे आहेत. तर हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. आता रेसिपीला सुरुवात करूया. तर आता सर्वात आधी आपल्याला इथे बटाटा किसून घ्यायचा आहे. तर मी इथे बटाटा किसून घेते. वडा बनवण्यासाठी बटाटा थोडा किसून घेतला ना तर छान मऊ होतात वडे, मिक्स करायला पण छान मिक्स होतं. तर मी आता सगळे बटाटे इथे किसून घेणार आहे. आता पटपट किसून घेते. उपवास म्हटलं की असं काहीतरी बनवावं लागतं, शाबू, खिचडी, वेगवेगळे पदार्थ.
आमच्या आमच्या विहानला तर शाबूवडा खूप आवडतो, त्याच्यामुळे मी तर बनवतच असते उपवास असला की. असं सगळा एकसारखा किसून घ्यायचा आहे बटाटा. आता इथं माझा बटाटा किसून झालेला आहे. पॉज कर. तर इथे आपला असा बटाटा सगळा किसून झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला हा शाबू मिक्स करून घ्यायचा आहे. जेवढा बटाटा आहे तेवढा शाबू घेतलेला आहे मी. तर हे सा एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये हे आता वाटून घेतलेली मिरची आहे ती घालायची आहे. तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. कोणाला कमी तिखट लागत असेल तर मिरची कमी घालायची, कोणाला जास्त लागत असेल तर मिरची जास्त घालायची. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये घा शेंगदाण्याचा कूट घालायचा. कूट थोडासा मोठाच घ्यायचा आहे वड्यासाठी. तर आता कूट पण थोडा मिक्स करून घेऊया. तर ह्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं छान मिक्स झालेलं आहे हे आपलं आता चांगला गोळा बनलेला आहे. तर आता ह्याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत वडे. तर वडे बनवायच्या आधी असं आपण हाताला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे वडे हाताला जास्त चिकटत नाहीत. तर आता आपण वडे बनवून घेऊया. असे छोटे छोटे वडे बनवून घ्यायचे. हे बघू शकता किती छान वडा बनलेला आहे. तर आपल्याला आता सगळे वडे असे बनवून घ्यायचे आहेत.
छोटे छोटे आणि असे थोडंसं त्याला चपटं बनवून करायचं आहे. तर आता आपण सगळे वडे बनवून घेऊया. तर अशा प्रकारे इथे सर्व वडे असे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आता हे सगळे वडे तेलात तळून घ्यायचे आहेत. तर आता इथे आपलं तेलही गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक एक वडा सोडायचा. आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. शाबू पाण्यात भिजत ठेवलेला असतो, त्याच्यामुळे ओला असतो, त्यामुळे असे तेलात असे बुडबुडे येतात आपल्या. सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत छान. एकदा असे पलटून घेऊया. तर हे अशा प्रकारे सगळे वडे सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा खूप छान कलर आलेला आहे. आता सगळे वडे मी असेच तळून घेते. इथे मी आता सगळे वडे असेच तळून घेणार आहे. छान असं मीडियम फ्लेमवरती सगळे वडे तळून घ्यायचे. तर आता आपले इथे वडे तयार झालेले आहेत. बघा किती मस्त झालेले आहेत, छान असे फुगलेले पण आहेत. तुम्हाला आजची वड्याची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. तर आता माझा शाबू वडा बनलेला आहे, सगळं बनवून झालेलं आहे. आता मी विहानला खायला देते आणि आम्ही पण नाश्ता करतो. तर बघा आज फराळाचं काय काय आहे नाश्त्याला, इकडे मी विहानला देते. तर आता इथे विहान खायला लागलेले शाबू वडा. बाळा खाऊन सांगा कसं झालेत,
बर.
टेस्ट करा. विहानला तर खूप आवडतात शाबू वडा आहे ना.
चांगलं झाले आई.
गुड, सगळं फिनिश करायचं. Okay
okay.
आमच्या विहानचा पण उपवास आहे आज एकादशी. तर बघा खातोय आता. चला आता आम्ही पण नाश्ता करून घेतो. तुम्ही काय बनवलंय आज उपवासासाठी हे कमेंट करून नक्की सांगा. तर आता आम्ही आलेलो आहे श्री क्षेत्र आळंदी येथे दर्शन घेण्यासाठी. हे बघा खूप सुंदर दिसतंय हे. आम्ही आलेलो आहे आळंदीमध्ये. हम्म. नवरा नवरी आले वगैरे.
जय जय राम.
आता आम्ही रात्री दहा वाजता मंदिरात आलेलो आहे, तरी खूप गर्दी आहे इकडे. दर्शनची खूप लांब रांग आहे. आता आम्ही मुखदर्शन घेऊन आलेलो आहे. इकडे आहे पालखी. रात्रीचे दहा वाजले तरी पण एवढी गर्दी आहे. खूपच प्रसन्न वाटतं इकडे. बघा विहान.
आता आम्ही मंदिरात आलोय, चला जाऊ.
हे बघा, रात्रीचे दहा वाजलेत तरी एवढे दर्शन रांग आहे. खूपच गर्दी आहे, खूपच. रामकृष्ण हरी. दोन तास तरी आरामात लागतील हा लाईन मध्ये उभं राहिल्यावरती.
सहज सहज मोर दॅन that. कारण की इकडं सुद्धा भरपूर आहेत ना.
हम्म.
ए बाबा, भरपूर गर्दी आहे.
आता आलोय विठ्ठल रुक्मिणी मंडपात. आता इथं विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊया.
हम्म.
त्याच्यात टाकून यायचे पैसे लावा.
चला जाऊ आपण आत. मी मी घेणार नाही.
ए नको भाषेला. ओके, इकडं बस.
प्लीज एकदाच. आता मी
मी मी कसा उभा राहणार?
तर आता दर्शन करून आम्ही बाहेर निघाला निघणार आहे.
टीचर, मी नाही टीचर.
कोणता उपास करते सकाळी?
तर आता आम्ही मंदिरातून दर्शन घेऊन घरी निघालेलो आहे. तर आता व्हिडिओ इथेच बंद करते मी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.
बाय.